शृंगारलेल्या शब्दांनी नटलेला साज आहे, शृंगारलेल्या शब्दांनी नटलेला साज आहे आणि माझी कविता लाख दिलाचा सरताज आहे, माझी कविता लाख दिलाचा सरताज आहे. खर तर बोलायचं होतं पण वेळ नाही, डायरेक्ट कवितेला सुरुवात करतो. दिस भरल्या घामाची, दिस भरल्या घामाची जीवात मानाही केली, दिस भरल्या घामाची जीवात मानाही केली, भोळ्या बापाच्या खमेजाची, भोळ्या बापाच्या खमेजाची कशी शिलाई उसवली, भोळ्या बापाच्या खमेजाची कशी शिलाई उसवली, भोग दारिद्र्याचा भाळी, भोग दारिद्र्याचा भाळी, टिळा केशरी कपाळी, दुःख बाजूला सारून, दुःख बाजूला सारून उभा कुटुंबाचा वाली, स्वतःसाठी नको काही, स्वतःसाठी नको काही, सदा दुसऱ्याच हित, स्वतःसाठी नको काही, सदा दुसऱ्याचे हित, जोपासण्या घरट्याला, जोपासण्या घरट्याला पुरी घातली हयात, जोपासण्या घरट्याला पुरी घातली हयात, घेऊन भार्या संगतीला, घेऊन भार्या संगतीला, संसार झोपडीत मांडतो, उघड्या जाहल्या देहाला, उघड्या जाहल्या देहाला सावलीत लपवितो, उघड्या जाहल्या देहाला सावलीत लपवितो, अरे संपता संपेना. शेवट बेलाली. अरे संपता संपेना कष्ट करी बापाची कहाणी, अरे संपता संपेना कष्ट करी बापाची कहाणी, त्याग स्मरून तयाचा, त्याग स्मरून तयाचा येत डोळ्यामध्ये पाणी, त्याग स्मरून तयाचा येत डोळ्यामध्ये पाणी, येत डोळ्यामध्ये पाणी, येत डोळ्यामध्ये पाणी.